साहेब, आता आपण या प्रदीप देसाईच्या विरोधात अनेक तक्रारी देखील केलेल्या आहे आणि एवढं सगळं घडून देखील या अधिकाऱ्यावर काहीच कारवाई होत नाही. तुम्हाला काय वाटतं, या अधिकाऱ्यावर नक्की कुणाचा आशीर्वाद असावा?
बघा, अधिकाऱ्याची मी एकदा तक्रार केलेली आहे, अनेक वेळा तो काही झालेली नाही माझ्यावर, पण एकदा मी केली आहे. ती केलेली तक्रार त्याचा निर्णय यायच्या अगोदरच आता ही सगळ्यात दुसऱ्यांदा घटना घडलेली आहे. आणि मला असं वाटतं की हे सुधारण्यापैकी सुधारणाऱ्यापैकी व्यक्तिमत्व नाही आहे. असं आहे की मी आपल्याला बोललो की ट्रायबलला एक वेगळाच मंत्री दिला आहे त्या आपल्याच समाजाचा, म्हणजे आदिवासीच मंत्री, आदिवासीला आदिवासी समाजाचा आदिवासी माणूसच आदिवासी मंत्री आहे. त्यांनी गंभीर याची दखल घेतली पाहिजे. हा, असं आहे की बाबा समजा वेगळ्या जाती समाजाचा माणूस आहे आणि मग तो दखल घेत नाही आणि मग आपण बोट ठेवलं ते गोष्ट वेगळी आहे. अरे पण जिथं कळवळ आहे, ज्या भीमेच्या देठातून खरं तर आपल्या सर्वसामान्य जनतेची ओळख होत असताना ट्रायबलला जर वेगळं अधिष्ठान उभं केलं राज्यामध्ये, तर त्या मंत्री महोदयांनी ह्या बाबतीतली गंभीर दखल निश्चित घेतली पाहिजे. आणि आदिवासी भागातला जो हा तणाव आहे, हा भ्रष्टाचार आहे, हा अनियमितपणा आहे, हा अंदागोंदी कारभार आहे, हा जशी तक्रार येईल तशी पारदर्शकतेने त्या ठिकाणी तरी चौकशी लावली पाहिजे. म्हणून माझं मंत्री महोदयांना सांगणं आहे, तुम्हाला एवढं वस्तुनिष्ठ रिपोर्ट येऊन आणि इथून मागे आमदारांचं पत्र येऊ देऊन सुद्धा दोन महिन्यापूर्वी अजूनही ह्या असलेल्या अधिकाऱ्याच्या बाबतीमध्ये म्हणावा तसा सन्मानपूर्वक लोकांचा विचार त्या ठिकाणी होत नाही. याचाच अर्थ असा आहे की तुम्हाला अधिकारी महत्वाचा आहे का समाज महत्वाचा आहे, का ज्या समाजाच्या मुळे तुम्ही मंत्रिपदावर बसलेला आहात. तर माझी पुन्हा एकदा मंत्री महोदय अशोकराव उईके यांना पुन्हा सांगणं आहे, अधिकारी जपू नका, जनता जपा, एवढंच माझं सांगणं आहे.
हा तुम्ही मंत्र्यांवर थेट आरोप करताय की अधिकारी जपू नका.
आरोप नाहीये, हा आरोप नाही मी करत, खरं बोललोय.
तुम्ही स्वतः
आरोप हे माझ्या खिशातच नाही बसत कधी आरोप बिरोप. खरं बरं की खरं तर बरं नाही मी कधी बोलत. बरं बोलणारे लोक मी पाहतोय रोज समाजात. मी खरं बोलणारा माणूस, आणि खरं हेच आहे, अधिकारी महत्वाचा नाही, महत्वाची जनता आहे. जनतेसाठी न्याय निवाडा व्हावा अशी आमची अपेक्षा आहे.
पालकमंत्र्यांच्या किंवा आदिवासी मंत्र्यांच्या तुम्ही कानावर हा विषय घातलाय का?
मग आता आदिवासी मंत्र्यांच्या बाबतीतच बोललो ना मी.
नाही, आता ह्या आळे सापडल्याचा विषय,
आळ्या सापळ्याच्या विषयी ही वस्तुनिष्ठ रिपोर्ट आता कालच वरती गेलाय आणि सचिवाशी बोललोय. ज्या खात्याचे मंत्री आहेत त्या खात्याचे सेक्रेटरी आहेत वाघमारे साहेब, त्यांच्याशी बोललो.
या प्रकल्प अधिकारी जे देसाई आहेत त्यांना पाठीशी घालून तुमचं कुठंतरी खच्चीकरण करण्याचं काम वरिष्ठ पातळीवर सुरू आहे का असं वाटतं का तुम्हाला?
माझं काय खच्चीकरण होणार हो? मी अपक्ष आमदार निवडून दिला, मला केवढा मोठा सन्मान दिला हो जनतेने. माझं कोण खच्चीकरण करायला मोकळं आहे? पण न्याय का होत नाही हा प्रश्न आहे ना.
माझा हा विषयच नाहीये. माझी माझी आमदारकी पाच वर्षांसाठी आता जनतेने आलेली आहे माझ्याकडे. मी त्याच्यावर तत्परतेने काम करणारा कार्यकर्ता आहे. मी आमदार म्हणून वावरत नाही जनतेत कधी, मी कार्यकर्ता म्हणून वावरणारा माणूस. नोंद घेतो, न्याय निवडण्यासाठी लगेच वरती जबाबदारीने सांगतो. पण ती मंडळी का याच्याबद्दल लवकर ऍक्शन घेत नाही? शिवाय जनता आपली, तुम्ही त्याच जनतेच्या मंत्री आहात, तुम्ही न्याय निवाडा करायला पाहिजे ना. माझं काय खच्चीकरण होणार? मी कालही आमदार, आजही आमदार, अजून पाच वर्ष आमदार, माझं खच्चीकरण काय होईल? हा डिपार्टमेंटचा इज्जतीचा सवाल आहे, इज्जतीचा, समाजाच्या इज्जतीचा सवाल झाला आता. त्यामुळे या समाजाची इज्जत आणि या खात्याची इज्जत याचा न्याय निवाडा व्हावा ही आमची भावना आहे.
आता तुम्ही जरी सत्ताधारी आहात, अपक्ष जरी असला तरी तुम्ही पाठिंबा सत्ताधाऱ्यांना दिलेला आहे आणि शेवटी तुमचाच कार्यकर्ता तीन चार दिवस झालं सलग उपोषण करतो, त्यावर कोणी अधिकारी फिरकत नाही. याच्यामध्ये खच्चीकरण नाही तर मग हे काय?
नाही, मी तुम्हाला सांगितलं ना, शनिवार रविवार हा आपला आयडेंटिटीचा विषयच नाहीये, प्रोटोकॉल नाही बसत तो. त्यांनी शुक्रवारी आंदोलन चालू केलं, शनिवार रविवार सुट्टी दिवस आला, आता उद्या सोमवारी सगळे अधिकारी लाईन लावली असतील, मग काय म्हणायचं त्यावेळेला? माझं असं म्हणणं आहे की जे बघा, ज्या गोष्टी सुट्टीच्या आहेत त्या आहेत. आता उद्या सगळे येतील, तहसीलदार इथे येतील. त्यांनी आता बघा त्यांच्या वस्तुनिष्ठ रिपोर्ट त्यांच्या एटीएसने घेऊन गेलेत का? नव्हते आले? आले होते ना, असं नाही आले.
उद्या या सगळे आता रिपोर्ट पण चार आश्रमशाळेच्या आळ्या असले दिले तरी ते अधिकारी सदृश्य लिहितात. उद्या समजा जर असं आलं का त्या आळ्या आढळूनच आल्या नाही, क्लीन चिट दिली गेली, तर तुमची भूमिका पुढे काय असेल?
आधी येऊ द्या तर खरं, भूमिका ठरण्यासारखं रिपोर्ट ते येऊ द्या. बघा, मला असं वाटतं की आमच्याशी टक्कर करणं हे खूप भारी पडते सगळ्यांना. त्यांना माहित आहे सर्वांना की हे कसं काम आहे इथं. हे हे बिकता नाही, हे रुकता नाही, म्हणजे असं काम आहे ना आपलं. त्यामुळे ती काही काळजी करण्याचं कारण नाही. न्याय तर येणार, न्याय होणारच. फक्त आता प्रक्रियेपर्यंत थोडा संयम तर बाळगला पाहिजे ना. असं तर नाही ना सकाळी बोललो संध्याकाळी लगेच आता आंदोलन सोडा तुमचं, आम्ही केला न्याय निवाडा होईल ना. थोडा लोकशाही आहे. बारा लोक, बारा भानगडी, बारा तत्वज्ञानी, अनेक कायदे मंडळ, अनेक हुशार लोक. त्यामुळे आता हे असं सगळं गोल गोल फिरतं सगळं, थोडा वेळ लागेल, पण न्याय निवाडा तर शंभर टक्के करू. आम्ही न्याय निवाडा घेतल्याशिवाय आजपर्यंत मागं हटलेलो नाही. आजपर्यंतचा इतिहास आहे. ज्या गोष्टी करू ते प्रामाणिकपणे करू. धरलेली कास आणि दिलेलं वचन जनतेच्या रूपाने कधीही सोडायचं नाही. आणि बघा, माझी कोणाची स्पर्धा नाही. मी सत्तेतला म्हणण्यापेक्षा मी सगळ्यात चांगल्या काम करणाऱ्या माणसाबरोबर मी सतत जनतेच्या हितासाठी मला माझा पाठिंबा व्यक्त करतो. मला जनतेने जे सांगितले की बाबा तुम्ही पाठिंबा व्यक्त यासाठी करा का आपला विकास व्हायला पाहिजे, आपल्याला न्याय मिळायला पाहिजे, आपले डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे आणि योजना आपल्याला आल्या पाहिजे. त्यामुळे अशी कुठलीही गोष्ट मनामध्ये नाही. आणि सत्तेच्या बाबतीमध्ये आम्ही बारकाईने जर विचार केला तर जेव्हा जेव्हा आम्ही वरती रिपोर्टिंग केली तेव्हा तेव्हा शासन याचा विचार करणं भाग पडलेला आहे. मी तुमचा सगळ्यांचा मध्यस्थी आहे, मी तुमच्या सगळ्यांचा जबाबदार घटक आहे, शासन आणि जनतेमधला मी दुवा आहे. त्यामुळे मी नेमकी जमिनीवर पाय ठेवून मी माझं काम करत राहणार. तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याची, तुमच्या सगळ्यांच्या लोकांच्या प्रेमाची मला आणि संरक्षणाची गरज आहे. या बळावर आम्ही शंभर टक्के याच्यात न्याय निवाडा करू. आणि प्रशासनाला मी आजही सांगतो की तातडीने या गोष्टीमध्ये न्याय निवाडा प्रशासनाने केला पाहिजे आणि जे सत्य आहे त्या सत्याच्या पाठीमागं आपण उभं राहायला पाहिजे. तुका म्हणे सत्यकर्म व्हावे साह्य, सत्यकर्माच्या पाठीमागं साह्य व्हायला पाहिजे. ही भूमिका छत्रपती शिवरायांच्या भूमिकेतली आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. जय शिवराय, जय आदिवासी.